ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत उपोषणाला स्थगिती. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Pen तालुक्यातील गागोदे आचार्य विनोबा भावे यांच्या निवासस्थानी संदीप पाटील यांनी उपोषण चालू केलं होतं. या उपोषणाला गेले 6 दिवस झाले. या 6 दिवसांमध्ये अनेक अधिकारी येऊन गेले, भेटी देऊन गेले. रायगड जिल्ह्यातील तमाम जनता सुद्धा संदीप पाटील यांना पाठिंबा देऊन गेले. परंतु शासकीय अधिकारी यांनी संदीप पाटील यांना आश्वासन दिलं की तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण एकत्र बैठक लावून पूर्ण करण्याचा प्रयत्न करू व बंद पडलेल्या शाळा कशा चालू करता येतील, या शाळांमध्ये इंग्लिश माध्यमाचे शिक्षण मुलांना कसे देण्यात येईल याबाबतची चर्चा करण्यात येईल, असं शासकीय अधिकारी यांनी सांगितलं.
अरे वा, या या, नमस्कार. शिक्षण अधिकारी सुद्धा इथं आलेले आहेत. द्या द्या, हात हात लावा, हात लावा, हात लावा. शिक्षण अधिकारी, तुमच्यावरती फार मोठी जबाबदारी आहे. हा, तुम्ही पाणी सोडून त्यांना सोडवताय, पण पुढची सुटका नाहीये.
तुम्ही थोडा बोला.
संदीप सर, तुम्ही उपोषण जे केलं, ऐका.
सरांना बोलले, सरांना. सरांना बोल, सर. हा, हा, हा.
उपोषण जे केलं आणि आज आपल्याला लिंबू पाणी देऊन उपोषण स्थगित केलं असं सांगितलं जातं आहे, काय सांगाल आपण?
आज जिल्हा प्रशासनाच्या वतीने माननीय प्रांतसाहेब इथे आले आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की आम्ही जे त्यांच्या अखत्यारीत जे प्रश्न आहेत की या रायगड जिल्ह्यातल्या 300 शाळा ज्या बंद झालेल्या आहेत, त्या 300 शाळा आपल्याला पुन्हा कशा उघडता येतील, त्या संदर्भात ते प्रस्ताव शासनाकडे पाठवणार आहेत. आणि उर्वरित ज्या आपल्या 2500 शाळा आहेत आणि 300 शाळा आहेत, त्या शाळांमध्ये आपल्याला सेमी इंग्लिश कसं सुरू करता येईल किंवा इंग्लिश माध्यम तिथे कसं सुरू करता येईल, त्या दृष्टिकोनातून आम्ही जिल्हा प्रशासनाशी एक योग्य असा प्रस्ताव तयार करू आणि तो प्रस्ताव आम्ही शासनाकडे पाठवू असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. आणि जे रोजगार हमी कायद्याविषयी आम्ही त्यांच्याकडे मांडलं की वाड्या वस्तीवरच्या लोकांना आज रोजगार मिळत नाही, त्या संदर्भात सुद्धा आमच्या तालुका पातळीवर आम्ही बैठक घेऊ आणि त्या पद्धतीचे निर्देश आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना देऊ असं त्यांनी सांगितलं. तसंच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी सुद्धा फोनवर बोलणं झालेलं आहे. त्यांनीसुद्धा सांगितलं की आमच्या दालनामध्ये आम्ही त्वरित बैठक लावू आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत, जे शासन स्तरावर आहेत, त्या प्रश्नांची सुद्धा एक प्रस्ताव आम्ही तयार करू आणि ते शासनाकडे पाठवू. या संदर्भात सुद्धा त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. आणि म्हणूनच आमचं गाव असेल, प्रशासकीय अधिकारी असतील आणि आम्हाला जोडणाऱ्या जेवढ्या शिक्षण हक्क चळवळीशी जोडणाऱ्या सर्व संस्था आणि संघटना असतील आणि आमचे जे नेते असतील त्या सर्वांचा मान राखून हे आंदोलन आम्ही तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. परंतु उद्या आम्ही जे पेन बंदचं जे आंदोलन जे पेन बंदची जी हाक दिलेली आहे ते आंदोलन मात्र होणार आहे, एवढं मात्र आम्ही शासनाला सांगितलेलं आहे. जर या आमचं प्रस्तावाचं जे प्रस्ताव शासनापर्यंत पोहोचणार आहे, जर त्याचं शासनाने योग्य पद्धतीने जर त्याचा विचार केला नाही तर याचं एक मोठं व्यापक आंदोलनसुद्धा शासनापुढे आम्ही उभं करणार आहोत, एवढं मात्र निश्चित आहे.
धन्यवाद.
साहेब आणि आमचे नायब तहसीलदार पेणचे इथे आज कालेकर साहेब आणि इथे या ठिकाणी आमचे आलेले संदीप बागुल ते उपनिरीक्षक आहेत,
निरीक्षक आहेत,
पोलीस निरीक्षक आहेत. तर या सर्व मंडळींनी इथं आल्यानंतर संदीप पाटील यांनी खास करून शिक्षणाचा हक्क आणि त्याच्यामध्ये शाळा ज्या काय आहेत त्या सर्व गरिबांना शिक्षण मिळावं आणि शाळा ज्या बंद पडतात त्या थांबवलं जावं यासाठी जो काय आग्रह धरलेला होता आणि 30 तारखेपासून महात्मा गांधीजींच्या पुण्यतिथीपासून त्यांनी आज 6 दिवस झाले उपोषण सुरू केलं होतं. तर त्यावेळेस आपल्या प्रांत अधिकाऱ्यांनी असं आश्वासन दिलेलं आहे की पुढील 5-6 दिवसाभरामध्ये ज्या तुमचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्यावरती एक सविस्तर बैठक होईल. त्या बैठकीमध्ये शिक्षण अधिकारी असतील, रोजगार हमीचे अधिकारी असतील किंवा बाकीच्या ज्या काही मागण्या आहेत ते सगळे अधिकारी येऊन एक त्यांच्या दालनामध्ये बैठक होईल. त्या बैठकीची मिनिट्स केली जातील आणि हा प्रश्न शासन दरबारी संबंधित मंत्री असतील किंवा सेक्रेटरी असतील त्यांच्याकडं तो पाठवला जाईल आणि त्याप्रमाणे पुढील दिशा निश्चित व्हावी अशी त्यांनी आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळं संदीप पाटील यांनी जे आमरण उपोषणाचा जो काही निर्णय घेतला होता तर ह्या आश्वासनानंतर आणि CEOने सुद्धा या बाबतीमध्ये आम्ही जे काही आमच्या अखत्यारीतले प्रश्न असतील ते सोडवू असं सांगितल्या कारणास्तव आणि विविध संघटनांच्या कार्यकर्त्यांनी, मग आमचं इसूमेन सेंटर असेल किंवा BV Korde यांची आमची संघटना असेल, या सर्व साथीने जयंत दिवाण आहेत, इथे आमचे विवेक विजय दिवाण आहेत, या सर्व साथीने जे काय इथं त्यांना आवाहन केलं की हा प्रश्न आपण धसास लावायचा आहे, वेळ प्रसंगी आपण त्याचं मोठं आंदोलन करू. परंतु आता रायगड जिल्हा प्रशासन जर या प्रकारचं आश्वासन देऊन त्यांच्या अखत्यारीतील प्रश्न ते तातडीने सोडवायला तयार आहेत या बोलीवरती आमचे संदीप पाटील यांनी आज आपलं उपोषण हे स्थगित केलेलं आहे आणि पुढील दिशा या ह्याच्यात जर का काही निष्पन्न जर झालं नाही तर वेळप्रसंगी आपलं जो काय आंदोलनाचा हत्यार असेल तर त्या परिस्थितीनुरूप करण्यात येईल अशा प्रकारचं त्यांनी या ठिकाणी मनाचा मनोदय व्यक्त केलेला आहे. आणि त्या अर्थाने आज आमच्या पवारसाहेबांच्या हस्ते, कालेलकर साहेबांच्या हस्ते आणि आमचे संदीप बागुल जे काही निरीक्षक आहेत त्यांच्या हस्ते त्यांना आपण इथे पाणी, लिंबू सरबत देऊन त्यांचं उपोषण आपण स्थगित केलेलं आहे.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.